मुक्तिदायक दाता उदार कल्पतरू.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु.
साधू साधू बाबा साधू.
साधू साधू बाबा साधू.
साधू साधू बाबा साधू.
साधू साधू बाबा साधू.
साधू राजा गुरु महाराजा करी कृपा मजवरी.
साधू राजा गुरु महाराजा करी कृपा मजवरी.
सद्गुरु राजा गुरु महाराजा करी कृपा मजवरी.
सद्गुरु राजा गुरु महाराजा करी कृपा मजवरी.
साधू साधू बाबा साधू.
साधू साधू बाबा साधू.
साधू साधू बाबा साधू.
साधू साधू बाबा साधू.
साधू राज गुरु महाराजा करी कृपा मजवरी.
साधू राजा गुरु महाराजा करी कृपा मजवरी.
सद्गुरु राजा गुरु महाराजा करी कृपा मजवरी.
सद्गुरु राजा गुरु महाराजा करी कृपा मजवरी.
करी कृपा मजवरी नमस्तक ठेवितो चरणावरी.
करी कृपा मजवरी नमस्तक ठेवतो चरणावरी.
साधू साधू बाबा साधू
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 साधू साधू बाबा साधू.
श्री Sadhu Samarth.
माचीस वगैरे आणलेले आहेत? हे पाच सर्वांना दिवे मिळालेले आहेत ना? सर्वांची एक जबाबदारी आहे. आपण कापडाच्या मंडपामध्ये बसलेलो आहोत, आपल्याजवळ दीप दिलेला आहे, तो प्रज्वलित करायचा आहे. तो संपूर्ण त्यातलं तेल संपेपर्यंत आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की तो दीप व्यवस्थितच त्या ठिकाणी तो हाताळायचा, याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची. या ठिकाणी भागवतामधल्या दीपोत्सवाच्या एक 10 ओव्या होतील आणि त्यानंतर एक 5 मिनटं नामस्मरण होईल आणि आपला दीपोत्सवाचा कार्यक्रम एका भजनाने एका गीताने समाप्त होईल. आणि त्यानंतर लगेच हरिभक्त परायण गुरुवर्य चंद्रकांत महाराज वांजळे यांचं कीर्तन आपल्याला ऐकायचं आहे. म्हणून वेळ न दवडता प्रत्येकाने दिव्याने दिवा लावायचा आहे. मागच्या बाजूला पण लगेच हे करायचं. घ्या ना, एक दोन जणांनी इकडे एखादा दिवा घ्या ना, उठा ना पटकन पट. तो एकच दिवा कुठपर्यंत जाणार आहे?
इकडे समोर काही दिवे लावून ठेवा. पटपट पटपट आवरा, तिथं लगेच डोक्यात डोके घालू नका सगळे. त्या दिव्यावर कोणीतरी लक्ष ठेवायचं बरं का. ते दिवे गरम होतात, तसे लावून ठेवू नको तू, जिथं लावायचे तिथं ठेवा. आवरा पटपट पटपट पट लवकर, कोणतरी जोडीला घ्या पटपट. करायची सुरू. लाईट हे करा, हे लावतायत ना इकडे अजून थांबा. नमो सद्गुरु साधुराजा प्रदीपा.
नमो सद्गुरु साधुराजा प्रदीपा.
नमो सद्गुरु विश्वचैतन्य रूपा.
नमो सद्गुरु विश्वचैतन्य रूप.
नमो सद्गुरु पूर्ण ब्रह्मा परेशा.
नमो सद्गुरु पूर्ण ब्रह्मा परेशा.
नमो सद्गुरु श्री पुरंदराय धीशा.
नमो सद्गुरु श्री पुरंदराय धीशा.
लाईट कमी करा. माझ्या पाठीमागे म्हणायचं सर्वांनी. सूर्य सदा प्रकाश घन.
सूर्य सदा प्रकाश घन.
अग्नी सदा दैदिप्यमान.
अग्नी सदा दैदिप्यमान.
तैसे संत सदा सावधान.
तैसे संत
द्यावे अवधान हे बालत्व माझे.
अवधान हे बालत्व माझे.
दीपू लाविजे ग्रहा भितरी.
दीपू लाविजे गृहा भितरी.
तोची प्रकाशे गवाक्ष द्वारी.
तोची प्रकाशे गवाक्ष द्वारी.
देवी मनी प्रगटला श्रीहरी.
देवी मनी प्रगटला श्रीहरी.
तोची इंद्रियांतरे भजनानंद.
तोची इंद्रियांतरे भजनानंद.
जैसा दीपू लाविता तत्क्षणी.
तैसा दीपू लाविता तक्षणी.
सवेची प्रकटे तेजाची खानी.
सवेची प्रगटे तेजाची खानी.
तैसा उपजताची बालपणी.
तैसा उपजताची बालपणी.
अभिनव करणी स्वये केली.
अभिनव करणी स्वय केले.
उंबऱ्यावरी ठेविला दिवा.
उंबऱ्यावरी ठेविला दिवा.
जो जेवी देखे दोही सवा.
जे देवी देही दोही सवा.
तैशी उत्थान दशा जीव भावा. स्वभावा देखनी.
उभय स्वभावा देखणे.
विवेक दीप करू.
अंधारे,
वैराग्याचे बळ पुरे,
वैराग्याचे बळ पुरे,
महामुद्रेचे नियोगे,
महामुद्रेची योगे,
जैसा दीपू लाविला,
जैसा दीपू लाविला,
लाविताची तत्समान झाला,
लाविता तत्समान झाला,
तैसा निश्चळास गुरु भेटला,
गुरु भेटला,
तो तात्काळ झाला मदरूप,
तो तात्काळ झाला मदरूप,
जेवी दीपे दीपू लाविला,
जेवी दीपे दीप लाविला,
नकळे वडील कोण धाकुला,
नकळे वडील कोण धाकुला,
देवी माझी स्वरूपता,
देवी माझी स्वरूपता,
नवचे ओळखिला नाशी,
नवचे ओळखिला रासे,
संत केवळ कृपेचे दीप,
संत केवळ कृपेचे दीप,
संत ते माझे निज स्वरूप,
संत माझे निज स्वरूप,
या लागी सत्संगे फिटे पाप,
या लागी सत्संग फिटे पाप,
होती निष्पाप साधक,
होती निष्पाप साधक,
तो दीपू कर्णद्वारी ठेविला,
तो दीपू कर्णद्वारे ठेविला,
तव सभाय प्रकाश पसरला,
तव सभाय प्रकाश पसरला,
अज्ञान अंधार निर्दाळिला,
अज्ञान अंधार निर्दाळिला,
स्वये प्रबळला सदरूपे,
स्वये प्रबळला सदरूपे,
एका जनार्दनी मांजर वेडे,
एका जनार्दनी मांजर वेडे,
भावार्थ दीपिका उजिएडे,
भावार्थ दीपिका उजिएडे,
हे रस देखोनी चोखडे,
देखोनी चोखडे,
ताटा पुढे पै आले,
ताटा पुढे पै आले.
Shri Sadhu Samarth. सर्वांनी आपल्या हातातला दिवा आपल्या उजव्या हातात घेऊन आपल्या छातीच्या बरोबर असा, हृदयस्थानाच्या बरोबर असा वर आला पाहिजे. आपल्या कपड्यापासून थोडासा दूर हात ठेवा असा. सर्वांनी सरळ बसायचं ताट.
सर्वांनी जप करायचा आहे 2 मिनिट. Sadhu Samarth Sitaram.
ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते
चलो.
जिसका न कोई संगी साथी, ईश्वर है रखवाला. जो निर्धन है, जो निर्बल है, वह है प्रभु का प्यारा. प्यार के मोती लुटाते चलो, प्यार के मोती लुटाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. आशा टूटी, ममता रूठी, छूट गया है किनारा. बंद करो मत द्वार दया का, दे दो कुछ तो सहारा. दीप दया का जलाते चलो, दीप दया का जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा
बहाते चलो.
कौन है ऊंचा, कौन है नीचा, सब में वो ही समाया.
भेद भाव के झूठे भरम में ये मानव भरमाया. धर्म ध्वजा फहराते चलो, धर्म ध्वजा फहराते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. सारे जग के कण कण में है दिव्य अमर एक आत्मा. एक ब्रह्म है, एक साच है, एक है ये परमात्मा. प्राणों से प्राण मिलाते चलो, प्राण से प्राण मिलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, ज्योत से ज्योत जलाते चलो, ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो.
प्रत्येकाने आपापले दिवे संयोजकाकडे हे करा. या ठिकाणी लगेचच कीर्तनाची सुरुवात होणार आहे, याची सर्व श्रोतवर्गांनी दक्षता घ्यायची. हरिभक्त पारायण गुरुवर्य चंद्रकांत महाराज वांजळे वाणीभूषण यांचं सुरश्रावी असं कीर्तन या ठिकाणी होईल.